या वातावरणामुळे किंवा बियाणे खराब बियाणे असल्यामुळे सोयाबीन पिकावर फार मोठ्या प्रमाणात मोझॅक विदर्भात फार मोठ्या प्रमाणात आलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन उकरून फेका लागत लागू राहिलेला आहे आणि सोयाबीनचं पीक हे संपूर्णपणे नष्ट झालेलं आहे बियाणे जर चांगल्या क्वालिटीचं चा आलं जर असतं तर हे येलो मोजॅक हा शेतकऱ्यांच्या सोयाबीनवर आला नसता त्यामुळे जर शासनाने पहिलेच बियाण्याची तपासणी करून जर शेतकऱ्यांना योग्य व चांगलं बियाणं दिलं तर आज ही परिस्थिती आली नसती आज जसं आमच्या शेतात येलो मोजाकला सुरुवात झाली आहे काही शेतकऱ्यांचे येलो मोजाकचे प्लॉट येलो मोज्याकून पूर्ण सोयाबीनचे प्लॉटच्या प्लॉट गेलेले आहे त्यामुळे शेतकऱ्यांवर जो आर्थिक भूर्दंड बसणार आहे किंवा ज्यांची दिवाळी दसरा जो आता त्यांना साजरा करायचा होता सोयाबीनच्या पिकावर ते करू शकणार नाहीये त्यासाठी शासनाने त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना सोयाबीनचे शेतकरी आहे त्यांचे जे नुस लॉस झालेला आहे त्याला पटकन भरपाई द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि येलो मोझॅक हा काबर आला याचा सुद्धा शोध शासनाने लावावा आणि जे सदोष बियाणे आहे त्यांच्यावर त्वरित बंदी घालावी माझं नाव मोहन लक्ष्मणराव आणि राणार जिखी भाऊ बापू माझी शेती देवी देवी तहसील मध्ये आहे आणि देवी तहसील मध्ये येलो मोजाचा प्रादुर्भाव त्या सर्व यांनी दाखवत आहे त्यामुळं सोयाबीन भरणं यावर्षी कठीणच आहे शेती सोयाबीनचे शेत वाढलेले आहे आणि काही जे वाचलेलं आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा जो लावलेला खर्च आहे हा सुद्धा भरून निघत नाही कमीत कमी आमचं असं म्हणणं आहे का शासनाने त्याची दखल घेऊन आम्हाला जे काही मिळत या असेना आम्ही त्या शासनाकडे पाहत आहोत शासनाने त्याचा पाठपुरावा करावा आणि कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊ चौकशी करावी जे काही नुकसान झालं त्या विषयी भरपाई मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा मी एक शेतकरी म्हणून आणि माझ्याही शेतामध्ये आज अचानक गेलो असता झाडाचे पाने संपूर्ण पिवळी दिसली आणि पूर्ण शेत फिरले असता चारकोल रॉट आणि येलो मोझॅकचा रोड मोठ्या प्रमाणात पसरला आहे त्यामुळे आता भविष्याची चिंता शेतकऱ्यांना लागलेली आहे कारण शेतामध्ये जो खर्च झालेला आहे तोही निघेनाशेना झालेला आहे कमीत कमी एका एकराला चाळीस हजार रुपये खर्च येतो परंतु आज कमीत कमी चारशे रुपये त्या पिकातून निघणे कठीण आहे त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि येलो मोजाक आणि चारकोल रॉडचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मी आज आपल्या निवेदनातून मागणी करीत आहोत